हॅलो मंडळी, कशा आहात सगळे? तर आज मी तुमच्यासाठी काहीतरी खास घेऊन आले. म्हटलं रोजच्याच गोष्टी सांगण्यापेक्षा तुमचं महत्त्वाचं तरी काहीतरी सांगावं तुम्हाला, नाही का? तर आज मी तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट घेऊन आली, म्हणजे आज आहे खग्रास चंद्रग्रहण. तर खग्रास चंद्रग्रहण म्हणजे नेमकं होतं काय, नाही का? तर असं म्हणतात, नैसर्गिक ही खगोलीय घटना आहे का असं म्हणतात. जेव्हा पृथ्वी, सूर्य आणि चंद्र एका रेषेत येतात तेव्हा ही क्रिया घडते आणि अशा ह्याच्यात पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि त्याची चम चमक कमी होते. जेव्हा चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या सावलीत येतो तेव्हा त्याला चंद्रग्रहण म्हणतात. आता हिंदू धर्मात चंद्रग्रहण हा एक अशुभ काळ मानले जातात आणि त्या काळात असे अनेक नियम परंपरा असतात, नाही का? तर ह्या वर्षातलं हे दुसरं आणि शेवटचं चंद्रग्रहण सात सप सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते भारतात स्पष्टपणे दिसणार आहे. आज ग्रहण किती काळापासून चालेल, सुतक काळाचा कोणता काळ असेल, ह्या काळात काय करावा काय करू नये, तर हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते जेवढं मला. ग्रहण काळात दान का दान धर्म करण्याला जास्त विशेष महत्त्व दिलेलं नाही का त्यांनी. तर त्या दिवशी तांदूळ, दूध, पांढरे कपडे, चांदी म्हणजे असं सफेद बॉ हे दान केल्याने ना पूर्वजन्म पूर्वजांचा आशीर्वाद लागतो असं थोडक्यात. आणि त्या काळा म्हणजे असं काळात श्रद्धा म्हणजे हवन जप वगैरे केल्याने त्या आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर आशीर्वाद राहतात. ह्यावेळी धार्मिक ग्रंथाचे पाठन के करायला पाहिजे किंवा आणि मग ते केल्याने मनाला शांती भेटते आणि मग सकारात्मक ऊर्जा <clears throat> मिळते. ग्रहणाच्या काळात नकारात्मक शक्ती म्हणजे ऊर्जा जास्त हे असतात, प्रभावशाली असतात. त्याच्यामुळं <clears throat> देवांच्या मूर्त्यांना पण हात नाही लावती किंवा मंदिरावर लाल किंवा पिवळ्या कलरच्या कपड्यांनी झाकून ठेवायचं. त्या दिवशी तुळस, पिंपळ ह्या झाडांना पण स्पर्श नाही करते. धार तसं केल्याने दोष लागतात. सुतक काळात ना अन्न म्हणजे शक्यतो शक्यतो म्हणजे खाण्याचंच टाळायचं, मंदिरात नाही जायचं, कोणतं काम नवीन नाही करायचं, केस किंवा नखे कापायचे नाही किंवा बाहेर जाणं टाळायचं आणि मांसाहार पण टाळणेच.
तसं चंद्रग्रहण रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी लागणार आहे, पण खग्रास चंद्रग्रहण रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांनी लागणार आहे. आणि ते खग्रास चंद्रग्रहण दुपारी मध्यरात्री दुपारी दीड वाजता संपणार आहे आणि चंद्रग्रहण मध्यरात्री एक वाजून वीस मिनिटांनी संपणार आहे. तसंच हे चंद्रग्रहण आपल्या म्हणजे भारतात तर दिसणारच आहे, पण भारताव्यतिरिक्त हे चंद्रग्रहण Australia, New Zealand, Africa, Asia अशा बऱ्याचशा काही भागांमध्ये ते दिसणार आहे. त्याच्यामुळं चंद्रग्रहणाचे काही नियम आहेत अजून तुम्हाला जे काही असतील ते पाळा आणि चंद्रग्रहण सगळ्यांनी पण बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडला नाही आवडला हे कमेंट करून सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. आता माणूस एवढं करतं म्हटल्यावरती थोडंसं तुम्ही पण सपोर्ट करायला पाहिजे, त्याच्यामुळं तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा.